सारखा असा फोन मध्ये घुसून आहे. बघतेच आता, थांब. इकडे या हो जरा, इकडे या.
काय? हा बोल.
तुम्ही माझ्यासाठी काय करू शकता?
तू बोल फक्त, तुझ्यासाठी तर जीव पण द्यायला तयार आहे मी.
जीव द्यायची काय गरज नाही, फक्त ह्याच्यात आहे ना बोर्ड घालून दावा. अहो मी काय म्हणते, तुमचा माझ्यावर किती जीव आहे?
माझा तुझ्यावर लय जीव आहे.
म्हणजे असा नक्की किती बरं?
एवढा जीव आहे, एवढा जीव आहे ना, तुझ्यासारख्या अजून चार पाच बायका कराव्याच्या वाटते का मला. काय तुझं जेव्हा बघल तेव्हा मी नेहमी बघतो ग, प्रत्येक वेळेला तुझं माझी पोरं, माझं घर, माझी गाडी, माझा प्रपंचा, सगळा संसार माझा. कधीतरी आपलं म्हणत जा, आपलं म्हणत जा कधीतरी. जेव्हा बघल तेव्हा माझं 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 करत असते ती. आणि आता तिथं कपाटात काय करते तू ते बघ.
काय नाही, आपलं परकर कपाटात घडी करून ठेवते.